आरव पायलच्या खोलीच्या दारात पोचला. त्याने दार वाजवायला हात वर केला, पण मग हात थांबवला आणि मनात म्हणाला, पण काय बोलू मी पायलशी? कसं सांगू? रिहर्सलच्या वेळी अभिनयाच्या निमित्ताने तिला काहीही सांगणे माझ्यासाठी अवघड नाही, पण आज जेव्हा मी तिच्यासमोर माझ्या मनातलं खरं व्यक्त करणार आहे, तिला सांगणार आहे की माझे तिच्यावर किती प्रेम आहे, पण का कळत नाही, तिच्यासमोर जाण्याची माझी हिंमत होत नाहीये. पण हिंमत तर करावी लागेल आरव. जेव्हा तू पायलला तुझ्या आयुष्यात सामील केलं आहे तर सांगावे तर लागेलच. तू तुझ्या निर्णयावर खुश आहेस आणि तू तिच्यावर खूप प्रेम करत आहेस, असं मनातल्या मनात म्हणत आरवने हिंमत एकटवली आणि दरवाजा ठोठावला आणि आवाज दिला, पायल. आरवचा आवाज ऐकून पायलने प्रथम दरवाजाकडे बघितले आणि मग पटकन तिचे अश्रू पुसले आणि जमिनीवरून उठून बेडवर येऊन झोपली. आरवने तिला पुन्हा हाक मारली, पण आतून काहीच प्रतिसाद न आल्याने आरव दरवाजा उघडून आत आला. पण पायल झोपलेली पाहून त्याची पावले तिथेच थांबली. पायल तर झोपली आहे. कदाचित आज जे काही झालं त्यामुळे ती थकली असावी. यावेळी तिची झोप खराब करून तिला काही बोलणं योग्य होणार नाही. आता मला उद्या सकाळीच पायलशी बोलावं लागेल, असं मनातल्या मनात म्हणत आरव पुढे सरकला. त्याने पायलला ब्लँकेट पांघरले, दरवाजा बंद केला आणि तिथून निघून गेला. तो निघून जाताच पायलने तिचे डोळे उघडले आणि उठून खिडकीजवळ आली. खिडकी उघडताच थंड वाऱ्याची एक झुळूक तिला स्पर्श करू लागली. तिने आपल्या दोन्ही हाताची घडी घातली आणि भिंतीला टेकून उभी राहिली. आरव पटकन पायऱ्या उतरून खाली आला. त्याला तो क्षण आठवला जेव्हा त्याने मधू आणि रुद्रला पोलीस स्टेशनच्या बाहेर एकमेकांच्या मिठीत पाहिले होते. त्याला ते पण आठवलं जेव्हा त्याने रुद्र आणि पायलला एकत्र पाहिलं होतं. तो मनात म्हणाला, आजपर्यंत मला वाटत होतं की कदाचित रुद्रच्या मनात पायलसाठी काहीतरी असेल आणि तो तिची काळजी घेईल, पण आज जे पाहिलं त्यानंतर कुठेही माझ्याकडून समजून घेण्यात चूक झाली आहे असे वाटते. आता कशाचाही विचार करण्यापेक्षा मी थेट मधू आणि रुद्रशी बोललो तर बरे होईल, कारण आता पायल माझ्या आयुष्याचा एक भाग आहे आणि माझ्यासाठी तिचा आनंद आणि या लग्नात तिची इच्छा जाणून घेणे महत्त्वाचे आहे. आणि पायल आनंदी तेव्हाच राहील जेव्हा मी तिच्यापासून तिचे सर्व दुःख काढून टाकेल. कदाचित आता वेळ आली आहे की मी मधूशी बोलावे आणि पायलच्या भूतकाळची पाने उलटवावी. आरव घाईघाईने घराबाहेर जाऊ लागला तेव्हा यशोदाने त्याला थांबवले आणि विचारले, कुठे चालला आहेस आरव? तू पायलशी बोलला का? आरवची पावले थांबली आणि तो वळून यशोदाकडे पाहत म्हणाला, पायल झोपली आहे. पायल झोपली आहे आजी, त्यामुळे मी यावेळी तिच्याशी बोलू नये असे मला वाटते. पण मी तुला वचन देतो की मी उद्या तिच्याशी बोलून आमच्यातील सर्व गैरसमज दूर करेन आणि तिला सांगेल की मी तिच्यावर किती प्रेम करतो.
हे नाते पायलशी मी जोडलेले आहे, ते आता आयुष्यभर तुटणार नाही. आरवने असे बोलताच यशोदाच्या चेहऱ्यावर हसू उमटले. तिने पुढे जाऊन आरवच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि म्हणाली, बेटा, तू जे काही माझ्यासमोर मान्य केले आहे ना, आता तुला तेच पायलला सांगावे लागेल. यावेळी पायल झोपली आहे आणि उद्या तुझे नाटक लाईव्ह होणार आहे, म्हणून मी तुला उद्यापर्यंत वेळ दिला आहे. पण उद्या नाटक संपल्यावर पायल या घरात येईल तर तुझी पत्नी आणि माझी सून म्हणून येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तिच्या चेहऱ्यावर खरं हसू आलं पाहिजे, समजलं तुला? आरवने आजीचा तळहात दोन्ही हातांनी धरला आणि म्हणाला, आजी, मी तुला वचन देतो की उद्या संध्याकाळी पायल माझा हात धरून हसत या घरात येईल, तुझी सून बनून, आणि पुन्हा हे घर कधीच सोडणार नाही. उद्यापासून या घरात आणि पायलच्या आयुष्यात फक्त आनंद असेल. आता पायलच्या डोळ्यातून अश्रू आले तर ते आनंदाचेच असतील. यशोदाने आरवला मिठी मारली. तिचे डोळे भरून आले. आरवने पुन्हा तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, आजी, मी निघतोय, कारण आज मला खूप महत्त्वाचं काम आहे. मला ते पूर्ण करायचे आहे, ज्याला आता उशीर करू शकत नाही. यशोदा हसली आणि आरव तिथून निघून गेला. तो निघून जाताच यशोदाने हात जोडून वर पाहिले आणि म्हणाली, देवा, उद्या माझ्या मुलाच्या आयुष्यात आनंद येण्यापासून थांबवू नकोस. आता खूप झाले, खूप त्रास सहन केला त्याने, खूप वेदना सहन केल्या आहेत. आता आनंद आमचे दार ठोठावत आहे. त्यांना माझ्या मुलाच्या आयुष्यात येऊ देत. मी तुमची खूप ऋणी राहील. आरव वेगात गाडी चालवत ऑडिटोरियममध्ये पोचला. त्याला तिथं बघताच आधी मनात म्हणाला, हा आमच्या पाठोपाठ इथे आला. वाटत नाही हा पायलशी बोलला असेल. तो रागाने आरवकडे आला. आरवजवळ पोहोचताच त्याने त्याचा हात धरून विचारले, नाही बोलला ना तू पायलशी? तू तिला सांगितले नाही ना की तू तिच्यावर प्रेम करतोस? आरवने त्याचा हात सोडला आणि म्हणाला, गेलो होतो मी तिच्या खोलीत तिच्याशी बोलायला, पण ती झोपली होती. आधी पुढे काही बोलायच्या आधी सूरज तिथे आला. त्याला पाहताच आरव म्हणाला, सूरज, आज ज्या रिपोर्टरने ते वाईट प्रश्न पायलला आणि मला विचारले होते आहेत, त्या सर्वांवर मानहानीची केस फाईल कर आणि एवढ्या रकमेसाठी की ते भरण्यासाठी त्यांचे सर्व आयुष्य संपेल. हो, मी उद्या सकाळीच त्या सर्वांची बँड वाजवतो. सूरजने असे बोलताच आधीचे डोळे मोठे झाले आणि तो लगेच म्हणाला, काही गरज नाही तुला, काही गरज नाही पुन्हा मीडियाशी पंगा घ्यायची. मी स्वतः ते प्रकरण हाताळेन, समजले? असे बोलून आधी तिथून निघून गेला. तो निघून जाताच आरव सूरजला म्हणाला, सूरज, या प्रकरणात त्याचे ऐकण्याची गरज नाही. मी तुला जे करायला सांगितले ते तू कर. Yes boss, I mean sir. Suraj असं म्हणताच आरव हसायला लागला आणि सूरजही हसायला लागला. तेव्हा आरवची नजर रुद्रवर पडली, जो श्रुतीशी नाटकाबद्दल बोलत होता आणि मधुही त्याच्याजवळ उभी होती. तिला पाहून आरव म्हणाला, सूरज, मधु आणि रुद्रला माझ्या केबिनमध्ये पाठव.
आत्ताच. Yes sir. Suraj असं म्हणताच आरव पटकन त्याच्या केबिनमध्ये गेला. तो रुद्र आणि मधूची आतुरतेने वाट पाहू लागला. पण तेवढ्यात आदी तिथे आला आणि म्हणाला, आरव, ही काही बिले आहेत, तू एकदा बघ आणि सही कर. आरवने उत्तर न दिल्याने आदीने फाईल टेबलावर ठेवली आणि विचारले, आता काय झाले? तुझ्या चेहऱ्यावर 12 का वाजले? पायलचा विचार करत आहे का? आरवने उत्तर दिले नाही. तेव्हा आदी त्याच्याजवळ आला आणि म्हणाला, आरव, मला तुला पायलबद्दल काही सांगायचे आहे. आरवने लगेच त्याच्याकडे पाहिले. तेव्हा आदी त्याच्याकडे आला आणि म्हणाला, आरव, पायलने तुझ्याकडून घेतलेले 50 लाख रुपये तिने स्वतःसाठी नाही तर मधूच्या वडिलांच्या उपचारासाठी घेतले होते. आदीने असे बोलताच आरवचे डोळे उघडेच्या उघडेच राहिले. आदीने हिंमत एकटवली आणि पुन्हा म्हणाला, हो आरव, पायलने ते पैसे स्वतःसाठी घेतले नव्हते. त्या रात्री जेव्हा तू मधूला बेघर करून तिच्यासाठी सर्व दरवाजे बंद केले, त्याच रात्री मधूच्या वडिलांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांच्या उपचारासाठी त्यांना 50 लाख रुपयांची गरज होती. पायलला माहीत होतं की तुला तिला कोणत्याही किमतीत तुझ्या नाटकात घ्यायचं आहे, म्हणून ती तुझ्याकडे आली आणि तुझ्यासोबत काम करण्याच्या बदल्यात 50 लाख रुपये मागितले. आणि तिला नव्हते वाटत की मधूला हे कळावे की तिच्या फ्रेंडने तिचा स्वाभिमान विकून हे पैसे आणले आहेत, म्हणून तिने रुद्रमार्फत ते पैसे मधूला पाठवले. आरवने रागाने आधीचे दोन्ही हात पकडले आणि विचारले, तुला हे माहीत होतं? हो, आदी नजर खाली करून म्हणाला. मग आरव त्याला सोडून रागाने तिथून निघू लागला. आदीने लगेच त्याचा हात धरला आणि म्हणाला, प्लीज आरव, माझं पूर्ण बोलणं ऐकून घे, त्यानंतर तू माझ्यावर रागव, पण यावेळी तू माझे पूर्ण ऐक प्लीज. आरव काहीच बोलला नाही. त्याने मुठी घट्ट पकडल्या. आदी त्याच्यासमोर आला आणि म्हणाला, काही दिवसांपूर्वी मी पायलला त्या पैशाबद्दल विचारले होते आणि तिने मला सर्व काही खरे सांगितले होते आरव. पण तिला मी हे कोणाला सांगावे असे वाटत नव्हते, कारण तिला वाटले की जर मी हे कोणाला सांगितले तर मधुलाही सत्य कळेल. तिने माझ्याकडून वचन घेतले होते, म्हणून मी तुला देखील सांगितले नाही. मग आता मला का सांगत आहेस? जेव्हा आरवने रागाने विचारले तेव्हा आदीने त्याच्या हातावर हात ठेवला आणि म्हणाला, कारण आता पायल तुझी पत्नी आहे आणि मला नाही वाटत की तिच्याबद्दल तुझ्या मनात कोणताही गैरसमज असावा, म्हणूनच मी तुला खरे सांगत आहे. हे तू मला खूप आधी सांगायला हवं होतंस आदी, तू मला खूप आधी सांगायला हवं होतंस. असे बोलून आरव रागाने तिथून निघून गेला. तो जाताच आदीने डोळे मिटले. तेवढ्यात सूरज तिथे आला. आरव सर कुठे आहेत? सूरज असे बोलताच आदीने वळून त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, तो आत्ताच बाहेर गेला आहे. सूरज लगेच म्हणाला, मला रुद्र आणि मधुला त्यांच्या केबिनमध्ये पाठवायला सांगितले, पण ते स्वतःच केबिनमध्ये नाही. बरं, तुम्ही त्यांना सांगा की रुद्र आणि मधू 5 मिनिटात येणार आहेत. दोघेही उद्याच्या नाटकाबद्दल श्रुतीशी काही चर्चा करत आहेत. आधीने होकारार्थी मान हलवली आणि सूरज तिथून निघून गेला. पुढे सरकत आरव त्या दिवसाचा विचार करत होता ज्या दिवशी त्याने पायल आणि मधूचे बोलणे ऐकले होते. मग त्याला त्याच्या घराच्या लॉनमधला तो क्षणही आठवला जेव्हा मधू पायलला वाईट बोलून तिथून निघून गेली होती. पुढे सरकत तो मनात म्हणाला, मला कळत नाही पायल, तू इतकी चांगली कशी असू शकतेस? आजच्या या जगात तुझ्यासारख्या मुली अस्तित्वात आहेत हे जाणून मला आश्चर्य वाटते. फक्त तुझ्या फ्रेंडच्या फायद्यासाठी तू त्या माणसासमोर झुकली ज्याचा तू तिरस्कार करत होतीस. आजी बरोबर आहे की तू माझ्या आयुष्याचा एक भाग आहेस हे माझं भाग्यच आहे. पण आधी तो माझा मित्र आहे. त्याने माझ्यापासून ही गोष्ट लपवायला नको होती. मी या पैशामुळे माहीत नाही किती वेळा पायलचा अपमान केला आहे. तिच्यावर काय आरोप केले आहेत मला माहीत नाही. इतके मोठे सत्य तू माझ्यापासून लपवायला नको होते. जेव्हा रुद्र आणि मधूने श्रुतीला घडलेला प्रकार सांगितला तेव्हा श्रुतीलाही खूप आनंद झाला. ती हसत म्हणाली, जे काही झाले ते चांगल्यासाठीच झाले. मीडियाच्या ड्राम्यामुळेच आरव सर आणि पायलचे लग्न झाले. हो श्रुती, जे काही झालं ते खूप चांगलं झालं. मी त्या मीडियाच्या लोकांची आभारी आहे ज्यांनी आरव सर आणि पायलला असे प्रश्न विचारले ज्यामुळे आरवने लगेच पायलच्या भांगात कुंकू भरले. माझं मन तर करतंय जाऊन सगळ्या मीडियाच्या लोकांची गळा भेट घ्यावी आणि त्यांना thank you बोलावे. मधूने असे बोलताच रुद्र म्हणाला, तशी कल्पना वाईट नाही. तो असे म्हणताच तिघेही हसायला लागले. मग श्रुती म्हणाली, ठीक आहे, मी इतर कलाकारांशी बोलते आणि मग परत येते. मधू आणि रुद्रने होकार दिला आणि श्रुती तिथून निघून गेली. मधू अजूनही पायलबद्दल विचार करून हसत होती. मग रुद्रने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि विचारले, तू खूप खुश आहेस ना? मधूने तिच्या दोन्ही हातांनी रुद्राचा तळ हात तिच्या खांद्यावरून काढला आणि धरत म्हणाली, होय रुद्र, मी खूप आनंदी आहे आणि मी देवाकडे हीच प्रार्थना करत आहे की आता पायलच्या आयुष्यात फक्त आनंद येवो. हो मधू, आरव सर तिला नेहमीच सपोर्ट करतील. रुद्र असे बोलताच मधू काळजीत पडली आणि म्हणाली, राजदीपबद्दल माहीत झाल्यावर सुद्धा? रुद्र हसला आणि मधूचे दोन्ही हात पकडले आणि म्हणाला, मधू, जर आरव सरांना राजदीपचे सत्य समजले तर ते पायलची सावली बनतील. ते पायलला कधीच एकटी सोडणार नाही आणि राजदीपचे असे हाल करतील ज्याचा त्याने स्वप्नातही विचार केला नसेल. खरंच असे होईल का रुद्र? मधूने रडत रडत विचारले. तेव्हा रुद्रने तिला मिठी मारली आणि म्हणाला, हो मधू, असेच होईल. रुद्र एवढेच बोलला होता की आरव तिथे आला. मधू आणि रुद्राला एकत्र पाहून तो स्वतःला रोखू शकला नाही.
त्याला त्याच्याकडे येताना पाहून रुद्र लगेच मधूपासून बाजूला गेला. आरव त्यांच्याकडे बघत म्हणाला, तुम्ही दोघे माझ्या केबिनमध्ये या, मला तुमच्याशी काही बोलायचं आहे. त्या दोघांनाही काही समजू शकते त्याआधी आरव तिथून निघून गेला. दोघेही काळजीत पडले आणि एकमेकांच्या चेहऱ्याकडे पाहू लागले. आरव रागाने त्याच्या केबिनमध्ये आला. तो येताच त्याच्या केबिनमधील टेबलावर ठेवलेल्या फ्लॉवर पॉटवर त्याने हात मारला आणि तो खाली पाडला. त्याच्या केबिनमधील फाईल बघत बसलेल्या आदीने लगेच त्याच्याकडे पाहिलं आणि विचारलं, जर तू माझ्यावर रागवला आहेस तर राग माझ्यावरच काढ. हे सगळं तोडायची गरज नाही. दिवसातून 10 वेळा केबिनमध्ये येऊन तोडफोड करतो आणि मला तुझी केबिन साफ करावी लागते. आता माझ्याकडे हेच काम उरले आहे का? आता मला जाणीव झाली आहे की काल रात्री पायलच्या भांगात कुंकू भरून मी आजपर्यंतचा बेस्ट निर्णय घेतला आहे आणि मी असे समजून उद्या नाटक संपल्यानंतर तिला स्वतःपासून दूर केले असते की रुद्र तिची साथ आयुष्यभर देईल, तिची काळजी घेईल, तर ही माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक झाली असती. आरवने असे बोलताच आधीचे डोळे विस्फारले. तो रागाने आरवच्या दिशेने आला. त्याचा हात धरून त्याला स्वतःकडे वळवत म्हणाला, आता रुद्रमध्येच कुठून आला? ते मला वाटलं होतं की कदाचित रुद्र आणि पायल एकमेकांवर. एवढं बोलून आरव गप्प झाला, पण आधीचे डोळे उघडेच राहिले. त्याला आरवचा खूप राग आला. तो रागाने ओरडला, अरे डोकं खराब आहे का तुझं? असा मूर्खपणा कुठून येतो तुझ्या डोक्यात? रुद्र आणि पायलचे भावा बहिणीचे नाते आहे इडियट, आणि तो मधुवर प्रेम करतो. आधीने असे बोलल्यावर आरव डोळे मिटून त्याची बोटे केसात फिरवत तिथेच असलेल्या सोफ्यावर बसला. आधी आरवकडे रागाने बघत उभा होता, पण आरव मात्र सोफ्यावर शांत बसला होता. आधी पुन्हा चिडला, भुसा भरला आहे का तुझ्या डोक्यात? पायलच्या डोळ्यात तिचं तुझ्यावरचं प्रेम दिसत नाही का? तू तिच्याबद्दल इतका वाईट विचार कसा केलास? काही चुकीचा विचार नाही केला मी तिच्याविषयी. मी तिला रुद्रच्या मिठीत रडताना पाहिलं, त्यामुळे मला वाटलं कदाचित ते दोघेही एकमेकांना पसंत करत असतील. पण माझ्यावर विश्वास ठेव, मी यावरून कधीच पायलवर रागवलो नाही. उलट मी खुश होतो की माझ्याशिवाय कुणीतरी आहे जो तिची काळजी घेईल. आरव आधीकडे न बघता म्हणाला. आधी रागाने म्हणाला, मला तुझ्या दोन कानाखाली माराव्या वाटतात. आता झाली चूक, मग काय माझा जीव घेशील का? आरवने विचारले तेव्हा आधी म्हणाला, नाही, मी तुला एक सल्ला देतो. पायलला वाटेल की तू मीडियाच्या प्रश्नांपासून वाचण्यासाठी तिच्या भांगात कुंकू भरले आहे. त्याआधी जा आणि तिला सांग की तू तिच्यावर प्रेम करतोस. आरव काळजीत पडला आणि म्हणाला, माझा हेतू काय आहे हे तुला चांगलंच माहीत आहे आणि या हेतूचे काय परिणाम होऊ शकतात हेही तुला माहीत आहे. माझ्यामुळे पायलचे भविष्य उद्ध्वस्त होऊ नये असे मला वाटते. माझ्या जवळ राहून तिने वेदना सहन कराव्या असे मला वाटत नाही. म्हणूनच मी तिला सांगू शकणार नाही की मी तिच्यावर प्रेम करतो. पण ती तर सांगू शकते ना? नाही सांगू शकत सर. मधू जी रुद्रसोबत दारात उभी हे सगळं ऐकत होती, ती म्हणाली.
आरव आणि आदी दोघांनीही नजर वर करून तिच्याकडे पाहिले. मधू आत आली आणि म्हणाली, ती तुम्हाला कधीच सांगणार नाही की तिचं तुमच्यावर प्रेम आहे आणि त्यामागचे एक मोठे कारण आहे, ते म्हणजे तिचा भूतकाळ. आदी आणि आरव दोघेही एकमेकांकडे पाहू लागले. मधूने स्वतःवर ताबा ठेवला आणि म्हणाली, सर, तिचं तुमच्यावर खूप प्रेम आहे, पण तरीही ती तोपर्यंत काही बोलणार नाही जोपर्यंत तुम्ही तिला समजून घ्याल, तिला साथ द्याल असा विश्वास तिला देत नाही, तोपर्यंत ती तुमच्यासमोर तिच्या प्रेमाची कबुली देणार नाही. आरवने लगेच मधूचे दोन्ही हात पकडले आणि तिच्याकडे बघत विचारले, पायलच्या भूतकाळात असे काय आहे मधू? पायलचे लग्न झाले आहे सर. मधूने असे सांगताच आरवने तिचे हात सोडले. ते ऐकून आधीलाही आश्चर्य वाटले. दोघांचे चेहरे पाहून रुद्र म्हणाला, प्लीज, संपूर्ण सत्य जाणून घेतल्याशिवाय कोणताही चुकीचा अर्थ काढू नका प्लीज. मधूने पुन्हा हिंमत एकवटली आणि म्हणाली, पायलच्या भूतकाळाबद्दल तुम्हाला सांगण्याआधी मला हे सांगायचे आहे सर. काही वर्षांपूर्वी तिच्याबरोबर लग्नाच्या नावाखाली जी फसवणूक झाली त्यात पायलची काही चूक नव्हती. आरवने नजर वर करून तिच्याकडे पाहिले तेव्हा मधू पुन्हा म्हणाली, पायल अनाथ आश्रमात वाढली आहे, तुम्हाला हे माहीत आहे, पण कदाचित तुम्हाला हे माहीत नसेल की ते अनाथालय नरकापेक्षा कमी नव्हते. तिथल्या मुली पहाटे 4 वाजता उठतात आणि दिवसभर मोलकरणीसारखे काम करतात आणि जेव्हा त्या वयात येतात तेव्हा त्यांना पैशासाठी कोणत्याही कसायाच्या हवाले केले जाते, जेणेकरून तो त्यांना तोपर्यंत तोडून खाईल जोपर्यंत त्या मरत नाहीत किंवा स्वतःचे आयुष्य स्वतःच संपवत नाहीत. असे काहीसे पायलच्या बाबतीत घडले आहे. आरव आणि आदी पुन्हा एकमेकांकडे पाहू लागले. मधू काही पावले चालत गेली आणि म्हणाली, मला हे सर्व माहीत आहे, कारण आमचे घर अनाथ आश्रमाच्या अगदी मागे होते आणि मी कधी कधी अनाथ आश्रमातील मुलांबरोबर खेळायला जायचे. तिथेच माझी पायलशी मैत्री झाली. पायलला त्या अनाथ आश्रमात आणले तेव्हा कदाचित ती 1 वर्षांची असेल. ती कोण होती, कुठून आणली होती हे अनाथ आश्रमातील काही खास लोकांशिवाय कोणालाच माहीत नव्हते. 1 वर्षाची पायल इतरांनी दिलेली उतरण घालून मोठी होऊ लागली. पण जशी जशी ती मोठी होऊ लागली तिचे सौंदर्य तिचे सर्वात मोठे शत्रू बनू लागले. पायलला लहानपणापासूनच नृत्याची आवड होती. त्यामुळे अनाथ आश्रमात कोणताही कार्यक्रम झाला की पायलला पुढे उभे केले जायचे. एक ठाकूर साहेब अनाथ आश्रमात यायचे आणि अनाथ आश्रमाला दान द्यायचे, पण त्यांची नजर माहीत नाही का सुरुवातीपासूनच पायलवर होती. पायल 16 वर्षांची होती तेव्हा 15 ऑगस्ट रोजी अनाथ आश्रमात ध्वजारोहण करण्यासाठी ठाकूर साहेब आणि त्यांचा मुलगा राजदीप, जो परदेशातून शिक्षण घेऊन आला होता, राजदीपचे वय 25च्या आसपास असेल. दरवेळेप्रमाणेच यावेळीही अनाथाश्रमाने पायलची निवड स्टेजवर परफॉर्मन्स सादर करण्यासाठी केली. स्टेजवर तिचा डान्स पाहताना राजदीपची नजर तिच्यावरून हटत नव्हती. परफॉर्मन्सनंतर पायलला बक्षीस देण्यासाठी मंचावर बोलावण्यात आले आणि हे बक्षीसही तिला राजदीपने दिले. बक्षीस मिळाल्यावर पायल खूप खुश होती, पण राजदीपची नजर फक्त तिच्यावर होती. दुसऱ्या दिवशी पायल अनाथ आश्रमाच्या स्वयंपाकघरात इतर मुलींसोबत जेवण बनवत असताना एक महिला तिथे आली आणि म्हणाली की मॅनेजर साहेबाने तिला चांगले कपडे घालून बोलावले आहे. पायल तयार होऊन तिथे पोहोचली तेव्हा ठाकूर साहेब त्यांचा मुलगा राजदीपसोबत तिथे आधीच बसले होते. मॅनेजर साहेबाने पायलला सांगितले की ठाकूर साहेबांना तिचे लग्न त्यांच्या मुलाशी करायचे आहे. जर तिने राजदीपशी लग्न केले तर तिचे आयुष्य बदलून जाईल असे पायलला समजावून सांगण्यात आले. तिच्या आयुष्यात खूप आनंद असेल, पण पायलला शिक्षण पूर्ण करायचे असल्याने तिने लग्नाला नकार दिला. तिला स्वतःची वेगळी ओळख निर्माण करायची होती. पण नंतर राजदीप तिला भेटला. त्याने पायलला खात्री दिली की त्याला ती खूप आवडते आणि तिच्याशी लग्न करायचे आहे. तो तिला नेहमी आनंदी ठेवेल, तिला जगातील सर्व सुख देईल. पण पायलने तरीही नकार दिला. मग राजदीपने सांगितले की लग्नानंतर पायल तिला पाहिजे तितकी शिकू शकते. तो पायलला कधीच थांबवणार नाही, उलट तिला साथ देईल. राजदीपमध्ये इतका निरागसपणा होता की त्याच्या त्या गोष्टींनी पायलला विचार करायला भाग पाडले. पण तरीही ती अजून हो म्हणाली नव्हती. पण जेव्हा पायलने मला या सर्व गोष्टी सांगितल्या तेव्हा मला वाटले की राजदीप या नरकातून पायलला बाहेर काढण्याचा मार्ग आहे. म्हणून मी तिला हे लग्न करण्याचा सल्ला दिला. मी तिला समजावले की तिला या नरकातून बाहेर पडण्याची यापेक्षा चांगली संधी मिळणार नाही. पण मला कळलेच नाही की नकळत मी माझ्या फ्रेंडला एका नरकातून बाहेर काढत होते आणि तिला दुसऱ्या नरकात ढकलत होते. पायल त्या लग्नाला हो म्हणाली, पण त्याच दिवशी मला तिला सोडून दिल्लीला जावे लागले, कारण माझ्या बाबांची तिथे बदली झाली होती. पण आता पायल सुखी होईल या मनशांतीने मी दिल्लीला गेले. दुसऱ्या दिवशी पायलचे राजदीपशी लग्न झाले आणि तिला राजदीपच्या स्वाधीन करण्यात आले. राजदीप आणि त्याचे वडील पायलला त्यांच्या हवेलीत घेऊन गेले. पायल हा विचार करून खुश होती की आता तिचे स्वतःचे घर आहे, नवरा आहे आणि खूप खुशी आहे. पहिल्या दिवशी सर्व काही ठीक होते. काही महिलांनी लग्नाचे विधी केले, तसेच सुहागरात्रीसाठी खोली सजवली. राजदीपने सुहागरात्रीचा विधीही खूप छान पार पाडला. पण दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा पायल उठली तेव्हा राजदीपने तिला लवकर तयार होऊन खाली यायला सांगितले. पायलला माहीत नव्हते की ही सकाळ तिच्या आयुष्याची नवीन सुरुवात नव्हती, तर तिच्या जीवनात येणारा असा काळा अंधार आहे जो तिला कायमचा अशा अंधारात घेऊन जाईल जिथून ती कधीच परत येऊ शकणार नाही आणि आता तिच्या आयुष्यात कधीच सकाळ होणार नाही. आरव आणि आदी शांतपणे मधुचे बोलणे ऐकत होते. धन्यवाद.